अक्षयच्या घराच्या इथं चंद्रशेखर भुयार आपले प्रतिनिधी गेलेले आहेत, तिथल्या परिस्थितीचा आढावा भुयार यांनी घेतलाय.
बदलापुरातील दोन मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील प्रमुख आरोपी अक्षय शिंदे याला तळोजा जेलमधून ट्रान्झिट रिमांडला नेत असताना अक्षय शिंदे याने पोलिसांवर गोळीबार केला आणि स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे हा गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. आता आपण अक्षय शिंदे याच्या घराजवळ आहोत. हेच ते अक्षय शिंदेचं घर आहे की आता आपण पाहू शकतो की या घराला टाळा लावण्यात आलेला आहे. अक्षय शिंदेवर जेव्हा गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर बदलापुरामध्ये मोठा उद्रेक उडाला होता. लोक रस्त्यावर उतरली होती आणि त्याच्यानंतर अक्षय शिंदे इथे ज्या घरात राहत होता त्या घरातील घराची तोडफोड करण्यात आली. येथील आजूबाजूच्या लोकांनी या घराची तोडफोड केली आणि त्यानंतर अक्षय शिंदेला जे कुटुंबीय होतं त्यांना घराबाहेर काढलं आणि त्याच्यानंतर अक्षय शिंदेचं जे कुटुंब आहे ते आता बदलापुरात राहत नाही. ते कुठे राहतं अजून कुठलीही माहिती नागरिकांना नाही आहे. मात्र गेल्या 20 ते 30 दिवसापासून हे पूर्ण घर हे बंद आहे. या घरामध्ये नागरिकांनी तोडफोड केली होती, त्याच्यानंतर हे घर बंद ठेवण्यात आलेलं आहे. मात्र आज अक्षय शिंदे याने ज्या पोलिसांवर गोळीबार केला आणि संरक्षणानंतर पोलिसांनी केलेल्या गोळीबारामध्ये अक्षय शिंदे याचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. मात्र आपण पाहू शकतो की अजूनही हे घर बंद आहे, त्याच्यामुळे त्याचं कुटुंबीय कुठे राहत आहे याची माहिती अजून समजू शकली नाही आहे. Zee 24 ताससाठी चंद्रशेखर भुयार, बदलापूर.
Zee 24 Taas.